अध्यक्ष महोदय, आकारीपड जमिनीच्या संदर्भामध्ये हे जे बिल सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी आणलंय त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण वेळेमध्ये आकार न भरल्यामुळं कालांतरानं सरकारने काय केलं की त्याला आकारीपड नाव दिलं. आकारीपड नाव दिलं म्हणजे ते ऑटोमॅटिकली सरकारी जमीन झाली आणि त्या मूळ शेतकऱ्याला ती कसता येईनाशी झाली, त्याचा आकार भरता येईना. कारण आपल्या सातबाऱ्यावरती आकार आहे, आकारावरती त्या जमिनीची किंमत वगैरे ठरते. याच्यात माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिक विभाग या तीनच विभागात ही जमीन आहे.
हेमंत ओगळे.
आमच्याकडे अशा प्रकारची जमीन नाही. हा मग पुणे जिल्हा म्हणजे आला ना पश्चिम महाराष्ट्र. अहो सगळं जे काय आहे ते पश्चिम महाराष्ट्राकडेच आहे. आत्ताच कुठंतरी नागपूरकडे इकडं तिकडं फिरतंय. येऊ द्या ना, आमचा पहिल्यांदा नागपूरचा महसूल मंत्री झाला बऱ्याच वर्षाच्या नंतर, पण तरी सुद्धा शंभूराजे पश्चिम महाराष्ट्राच्याच हिताचा निर्णय करतायत ते. हा जो निर्णय पश्चिम महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्राचा आणि कोकणचा असं तीनच भागाचा आहे. कोकणच्या जमिनी तर किती असणार याच्यामध्ये?
राणेंच्या मुलाचं नाव काय? काय? राणे, राणे निलेश राणे आहे का?
ते कोकणमध्ये मुळातच जमिनी गुंठ्यावर आहेत, एकरावर सुद्धा त्या बिचाऱ्यांना जमिनी नाही आहेत.
राणेंच्या मुलाचं नाव काय? ते बसेल निलेश नाव नाही.
त्या गुंठ्यावारी जमिनी सापडणार. हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राशी संबंधित आहे.
एक समोर कोण बसतंय ते शिवसेनेचे एकदम त्यांचं नाव घ्या, गळ्यात घालतं ते.
आणि अध्यक्ष महोदय, हा जो निर्णय घेतलाय, जे बिल आणलंय त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करणार आहे.
नाही, बिलावर नाही, बिलावर नाही आपल्या.
परंतु अध्यक्ष महोदय, आकार भरलेला नाही, त्याचा शेतसारा भरलेला नाही, म्हणजे तो शेतकरी कोणता आहे? तो गरीब समाजातला आहे माननीय मंत्री महोदय. आणि यातल्या काही जमिनी या शहराच्या लगत सुद्धा आलेल्या आहेत आणि तुम्ही सांगताय की 25% नजराणा भरायचा. आता यातलं उदाहरण मी माझ्या शेजारचा तालुका आहे कर्जत तालुका, त्या कर्जत तालुक्यामध्ये जाता येताना रस्त्याने पाहतो एक भले 20-22 एकर जमीन आहे. आम्ही विचारलं तर ती जमीन तिथल्या मातंग समाजाच्या लोकांची आहे. म्हणलं हे कशामुळं तुम्ही डेव्हलप करत नाहीत, काय नाही? तर ते म्हणले आमची ह्याची ऐपतच नाही. मग ज्यांची ऐपतच नसेल 25% तर माझं मत असं आहे, एकच या बिलाच्या निमित्तानं बिलाचं स्वागत करतो, मंत्र्यांचं स्वागत करतो, फक्त शहरालगत जो काय आकार आहे तो रेडी रेकनरचा रेट जर त्यांच्या 25% सुद्धा रक्कम भरण्याच्या ऐपतीचा नसेल तर शहराच्या बाबतीमध्ये हा 25% दर हा 10 टक्क्यावरती आणावा आणि त्या दीन दलित दुबळ्या माणसाला याच्यामधून सहकार्य करावं, अशा प्रकारची विनम्र विनंती मंत्री महोदयांना करतो. अशा प्रकारची सूचना या ठिकाणी बिलामध्ये करतो आणि या ठिकाणी थांबतो.